कोरोची गावात आमदार प्रकाश आवाडे व राहुल आवाडे यांच्या प्रयत्नाने गावचा सर्वांगीण विकास झाला आहे. घरोघरी लाडकी बहीण योजना पोहोचवण्यासाठी आवाडे कुटुंबियाचा सिंहाचा वाटा आहे, असे शिवसेना महिला आघाडी जिल्हाध्यक्ष सौ वैशाली डोंगरे यांनी चिंतामणी गणेश मंदिर समोर घेण्यात आलेल्या भारतीय जनता पार्टी महायुती अधिकृत उमेदवार डॉक्टर राहुल प्रकाश आवाडे यांच्या कॉर्नर सभेवेळी बोलत होते. त्यापुढे म्हणाल्या, गावामध्ये लाडकी बहीण योजना घराघरात पोहोचली आहे, त्यामुळे महिलांच्या कुटुंबाला हातभार लागत आहे. महायुती सरकार महिलांसाठी अनेक योजना आणून त्यांना स्वावलंबी बनवण्याचे कार्य करत आहे. महिलांचा लाडका भाऊ असलेला राहुल आवाडे यांना विधानसभेत पाठवून गोरगरीब जनतेचे व महिलांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी त्यांना कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून महिला प्रचंड मतांनी विजयी करतील व गावातून उच्चांकी मतदान देतील असे म्हणाल्या. अशाच पद्धतीने कोरोची गाव सुजलाम सुफलाम बनवण्यासाठी आमदार प्रकाश आवाडे यांच्या फंडातून भरघोस निधी आणून गावचा कायापालट केला आहे, असे मराठा मंडळाचे संचालक राजेंद्र बचाटे यांनी आपल्या मनोगतात व्यक्त केले. अशाच पद्धतीने सरपंच डॉक्टर संतोष भोरे, उद्योगपती विजय चव्हाण, तात्यासाहेब कुंभोजे, हुपरीचे माजी उपसरपंच सूरज बेडगे यांची मनोगते झाली. या दरम्यान पश्चिम महाराष्ट्र असंघटित कामगार संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष व इचलकरंजी विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कामगार सेल अध्यक्ष जयप्रकाश कांबळे, नागेश सोनटक्के, शिवा सोनटक्के, प्रदीप भोळे, सागर घोडके यांनी भाजपमध्ये राहुल आवाडे यांना पाठिंबा देण्यासाठी पक्षप्रवेश केला. सदर कॉर्नर सभेवेळी भारतीय जनता पार्टी, शिवसेना एकनाथ शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सर्व कार्यकर्ते, ग्रामस्थ, महिला हजारोंच्या संख्येने उपस्थित होत्या.
जय महाराष्ट्र. मी शिवसेना जिल्हा प्रमुख वैशाली डोंगरे. आज मी कोरोची गावामध्ये आलेलो आहे. खरंच खूप मोठा प्रसिद्ध आहे प्रसिद्ध आहे की महिलांचा की ते आज राहुल दादांना एक भावाप्रमाणे मानले जाते, कारण आज महिला एका सभेला येणं म्हणजे खूप काहीतरी राहुल दादा आणि आवाडे परिवाराने इथं काहीतरी केलेलं आहे काम, त्याचे पोच पावती म्हणजे आज एवढ्या महिला संघटना इथं गेलेल्या जमा झालेल्या आहेत. आणि या महिलांचे आशीर्वाद असा आहे की उच्चांक मतदान त्या कोरोची गावामधून मिळणार आहे. आणि ह्या महिलांसाठी दादांनी खूप केले आणि ह्यासाठी की शिंदे सरकारनं आपल्यासाठी किंवा या महायुती सरकारनं बहीण लाडकी ही योजना आणलेली आहे, ह्याचा परि ह्याचा एवढा लाभ आपल्या महिलांसाठी झाला की विरोधी पक्ष आपल्यासाठी काय काय बोलायला लागले, काय चाललंय यांच्या मनात, ते महिलांना पटवून देण्याचं काम आमचं आहे. कारण विरोधी पक्ष ही योजना बंद पाडायचं काम करायला लागले, तर ही महिला आमची एवढी स्ट्रॉंग झालेली आहे की आज कोणी काही सांगू दे, फक्त हा महायुती सरकारलाच मत देणार असं ठामपणे आमच्या महिलांचा सगळ्यांचा निर्णय इथं झालेला आहे.